नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये मेन भागामध्ये आलेलो आहोत. पूर्वीचा नेहरू चौक, या चौकामधून जे जाणारा रोड आहे तो देशपांडे स्टँडच्या जवळ हा रोड जातोय. या रोडवर लोक भाजी विक्रीसाठी बसलेले आहेत. हा रोड आहे, हा रोड एकदम खराब आहे आणि या खराब रोडवर आज भाजी विक्रेते बसलेले आहेत. पण या भाजी विक्रेत्याकडून नगरपालिका करटॅक्स म्हणून दररोज पैसे वसूल करतात, पण रोड तयार नाही, पाण्याची सोय नाही, लोकांना बसण्याची सोय नाही, भाजी मंडई नाही, कसल्याही प्रकारचं नियोजन नगरपालिका करत नाही. आपण पण नेहरू चौकापासून ते देशपांडे स्टँड पर्यंत दाखवलेला आहे. या रोडवर वाहनं कशी येतात बघा. हे वाहन वाहन हे वाहन कैसा है बाबा, ये रास्ता कैसा है?
क्या पूरा हड्डा हड्डा दुख रहे रास्ते पर.
हड्डियां दुख रहे?
तो क्या तो
ये रोड से गाड़ी अच्छी चलती क्या?
धड़क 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 धड़क.
धड़ाक धड़ाक चलते. वो नगर सेवक काम कर रहे क्या?
वो वो उसका कम से ज्यादा मोड़ी जाते हो इसके.
अरे बघा, सणासुदीचे दिवस आहेत. सणासुदीच्या दिवसामध्ये आता रमजान आणि पाडवा हा सण एकदाच येतोय आणि एकदमच एक दिवसाआड मागं पुढं होईल. पण या सणाच्या निमित्ताने शहरामध्ये येत असणारे वाहनं, या गाड्या या गाड्या सुद्धा चांगल्या जात नाहीत. हे आपल्या धाराशिवकराची परिस्थिती आहे. काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती आहे? गाडी कशी आहे? गाड़ी अच्छी चलती क्या?
गाड़ी अच्छी चलती है, रास्ते का बहुत प्रॉब्लम है.
वो रास्ता कैसा होना चाहिए?
रास्ता जरा बड़ा होना चाहिए, पूरा ट्रैफिक जाम होता है, तकलीफ बहुत तकलीफ होता है.
मतलब तकलीफ होती है गाड़ी चलाने को? अच्छा, चला.
हाँ.
गाडी चालवत असताना परेशानी होत आहे. गाडी चालवत असताना काय परेशानी आहे?
काय रस्त्याची?
रस्त्याची काय सांगाल मग नगरसेवकाला,
हा, नगरसेवकाला काय
सीओ मॅडमला काय सांगणार?
काय रस्ता क्लिअर करून द्यायचं सांगणार.
रस्ता क्लिअर करून, रस्ता क्लिअर करून. बघा, हा देशपांडे स्टँडचा भाजी मार्केटचा एरिया आहे. कुठल्याही लोकाला बसण्याची जागा चांगली नाही, बसण्याची जागा चांगली नाही. या घाणीमध्ये माल विकावा लागतो. बसण्याची जागा चांगली आहे का बाबा?
नाही नाही
बोला गडगड. नगरपालिकेने बसायला जागा दिली का?
नाही दिली.
किती पैसे घेतात तुमच्याकडून?
दहा हजार रुपये घे.
दहा दहा रुपये दररोज घेतात. दहा दस रुपये लेते, लेकिन बैठने को जगह नहीं है.
दस रुपये दस बटन जागा नहीं, क्या पानी इधर से आता पूरा गंदा पानी.
मतलब पूरा पानी आता, पानी. भाभी ऐसा ही है? अच्छा है क्या? अच्छा, ऐसा बैठना अच्छा है. हंस रही तुम, ये पानी में गंदगी में तुम बैठते हो. हाँ, ऐसा है? तर ही परिस्थिती काय म्हणणं आहे? ही रस्ता कसा आहे? रस्ता कसा आहे? रस्ता चांगला आहे का?
एकदम खराब आहे.
मग ही परिस्थिती कशी आहे आता? सीओ मॅडम आहे तिथं प्रशासकीय अधिकारी, आणि त्यांनी पावसाळ्याचं निमित्त केलं, पावसाळ्यात रोड चांगले बनवता येत नाहीत म्हणून. आता पूर्ण उन्हाळा, हा
नाही नाही, माझा ऐकून घ्या. शिवाजी चौकाच्या खालच्या जुन्या भागात नगर परिषदेचा काय इंटरेस्टच नाही वाटतंय.
हा पूर्ण शहरामध्ये रोड उखडलेले आहेत.
पूर्ण इकडे उकडलेले इतके खड्डे आहेत की गाडी चालू चालवून कमरचे मणके गेलेत.
एकशे चाळीस कोटी रुपये शहर विकासासाठी आलेत असे बोर्ड राणा जगजित सिंह पाटील साहेबांनी लावले होते.
अच्छा अच्छा,
ते पैसे नेमके कुठे गेले तुम्ही काय विचारणार आहेत का नाही?
ठीक आहे. आता रा आता राणा साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना विचारावे की बाबा हे काय गेलं, मी तर तुम्हाला आणून दिले.
मतदार म्हणून काय विचारणार का नाही? बर, मग ही वा शहराचा विकास होईल का?
हां, आता बघा होत्या का नाही. आता आता तर असंच आपण.
बघा, शेतकऱ्याला लोकांना कसलीही अपेक्षा नाही की ही रोड चांगला होईल, भाजी मंडई चांगली होईल, लोकांना बसायला जागा चांगला मिळेल, पाण्याची सोय होईल, राईटची लाईटची सोय होईल, असा कसलाही विश्वास नाही. आणि ही शेतकरी व्यापारी पोट भरण्यासाठी सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत याच ठिकाणी भाकरी बांधून स्वतः येऊन हे भाजीपाला विकून आपले जीवन जगत असतात. आणि हे भाजीपाले विकणारे जे व्यापारी आहेत यांच्याकडून प्रत्येकाकडून दहा रुपये पंधरा रुपये वसूल केले जातात, पण या वसुलीच्या बदल्यामध्ये कसलीही नगरपालिका सोय देत नाही.
कसल्याही पद पद्धतीची सोय नाही, लाईट नाही, पाणी नाही, बसण्याचं ठिकाण नाही, कसल्याही प्रकारची सोय न देणाऱ्या नगरपालिकेच्या सीओ मॅडम वसुधा फड मॅडम यांचं धाराशिव शहरातल्या रोडकडे लक्ष नाही, नालीकडे लक्ष नाही, पाण्याकडे लक्ष नाही, लाईटकडे लक्ष नाही. खरंच या सोयी सुविधा आपल्याला मिळतील का याच्याकडे आता अपेक्षा आहे. तर बघूया सीओ मॅडम काय करतात ते येणाऱ्या काळातच. या ये जा करणाऱ्या लोकांना विचारूया, कसा आहे रोड? रोड कसा आहे?
लय खराब आहे रोड.
हा,
लय तर लय त्रास होता यायला जायला इकडनं.
यायला जायला त्रास होत आहे.
हा, लय त्रास होता यायला जायला.
बर,
हा.
कैसा है रोड? अरे रोड कैसा है भैया, गाड़ी चलाते हो, रोड कैसा है? अच्छा है कि ये?
आने जाने में बहुत तकलीफ है.
आने जाने में बहुत तकलीफ है. काय म्हणणं आहे बाबा, रोड कसा आहे रोड?
लय त्रास आहे, लय त्रास.
ही भाजी कशी विकायला लोक?
हागणदारीत बसून हागणदारीत बसून विकायला लागलेत.
हागणदारी बसून. मग ही नगरपालिकेने करावी लागेल का नाही सोय?
पैसे खायला आहे नगरपालिका.
नगरपालिका पैसे खायला आहे. काय बाबा, कुठून आहो तुम्ही?
मळेगाव.
मळेगाव. उठा की जरा उठा. मळेगाव. किती दिवस झालं भाजी विकता तुम्ही?
भाजी तो आता बरेच वर्ष झाले भाजी विकतो मी.
इथंच का?
हा.
असंच बसावं लागतं का तुम्हाला?
हा, असंच बसावं लागतं.
किती पैसे घेऊन जातात दररोज?
दहा दहा रुपये पावती.
मग त्या दहा रुपयाच्या मधल्या बदल्यामध्ये काय दिलं त्यांनी?
काय नाही दिलं सोय, काय नाही दिलेली.
कसलीही सोय नाही, फक्त वसूल करतात.
नाही. हो.
असे किती लोक आहेत या रोडवर?
भरपूर लोक आहेत की आता बघत आला हो तुम्ही.
हजारो लोक आहेत भाजीपाला कोपऱ्यापर्यंत.
हा.
काय म्हणणार बाबा तुझं?
हजारो लोक आहेत.
किती पैसे घेते तुझ्याकडून?
दहा रुपये. आणि त्यांच्याकडे तक्रार केली तर त्यांनी उलट बोलतात शेतकऱ्याला, तुम्ही गरीब असा म्हणजे त्या घरी येऊ नका ऐकायला.
हा, काय म्हणतात? काय म्हणतात? येऊ नका.
हा,
मग तुम्ही त्याच्या मोबदल्यामध्ये काय दिलाय आम्हाला मोबदला? पाणी नाही, बसाय बसायचं ठीक आहे.
का- पाणी नाही, काय सोय नाही बसायची. चार ठिकाणी उठवते ती, त्यांना म्हणलं तर ती पुन्हा वाकडं बोलते उलट आम्हाला.
मग तुमची मागणी काय आहे? कशा नियोजन करून द्यावं भाजीपाला?
आम्हाला ही जागा बसायला व्यवस्थित पाहिजे.
हा,
हा, शेतकऱ्याची मागणी फक्त एवढीच आहे.
शेतकऱ्याची मागणी आहे की ही शेतकऱ्याचं जी पीक आहे
हा, त्याला फक्त बसण्यासाठी जागा, विकण्यासाठी जागा पाहिजे, माल पाहिजे, मिळायला पाहिजे.
म्हणजे चांगल्या प्रकारचा माल गिराहकाला तुमच्याकडून मिळेल, आहे की नाही?
असं दुरुळ्यात बसल्यामुळं गिराईक थांबत नाही, ग- माल खराब होत आहे आणि गिराईक थांबत नाही.
आणि गहाण त्या मालावर बसते. बा बा मावशी, कशी भाजी विकता?
काय काय पाणी प्यायला नाही, बसायला जागा नाही, माळव्यावर लोक वाहन घालायली.
कशी आहे परिस्थिती? माळ्यावर वाहने घालतात का बर?
हा वा हे वाटावर बसला म्हणून गर्दी.
गर्दी म्हणजे रोड चांगला नाही.
हा, बसायचं नाही इथं, वाहन नेता वरून.
हा, बर बर. तुमच्याकडून किती पैसे घेतात नगरपालिका?
हा, दहा रुपये, दहा रुपये.
दहा रुपये दररोज, दहा रुपये का डबल घेऊन जातात काय?
हा हा. नाही नाही, एक हजार.
बर. आजी, काय म्हणणं आहे? आहे का चांगलं बसायचं जागा?
काय बसायला जागा नाही की चांगली.
हा, मग नगरपालिका काय सोय करत नाही का?
करी नाही ती काय करावं?
किती पैसे घेते आणि किती माल विकता तुम्ही?
दहा रुपये घेते ती पावतीला. आम्ही इतका असं स्वस्तच विकत आहोत, काय विकता?
मग तुमचा सगळा मालच एक पाच पन्नास रुपयाचा आहे आणि त्यातून दहा रुपये घेऊन जातात आणि त्याच्या मोबदल्यात काय सोय नाही, काय नाही, पाणी नाही, बसायला जागा नाही.
हा, दहा रुपये कट होते. हा, कट होते. हा हा, सोय नाही काय, पाणी नाही, बसायला नाही, काहीच नाही सोय.
किती वाजेपर्यंत असता सकाळपासून?
मग पाच वाजल्यापासून दहा वाजतो रस्ता तिथं.
रात्री रात्री लाईटची सोय नाही.
मग नाही नाही नाही.
वा वा वा, बघा वारे नगरपालिका. काय म्हणणं आहे बाई?
काहीच आहे त्यांचं आहे तिथे आमचा.
बर बर.
कुठं उकांड्यावर बी, कुठं बी टपा, कुठं बसले तिकडे.
हा, तर हे नगरपालिका आहे आणि धाराशिवची नगरपालिका कसल्याही प्रकारची व्यापाऱ्याला सोय नाही. ही शेतकरी आहेत, राब राब राबतात शेतात, वर्षभर पीक कमवायचं आणि ती पीक आणून ग्राहकाला विकायचं. शेतकऱ्याची तळमळ चांगली आहे. शेतकरी म्हणतात स्वच्छ आणि चांगला माल, ताजा माल आमचा ग्राहकाला मिळावा, पण या ठिकाणी नगरपालिकेनं आम्हाला घाणीच्या साम्राज्यात बसवलंय. एक तर रोड चांगला नाही आणि बसायला ठिकाण चांगलं नाही, पाणी नाही, नाल्या नाहीत, प्रकाश नाही आणि कसल्याही प्रकारची व्यापाऱ्याची सोय नाही. व्यापाऱ्याचं आणि शेतकऱ्याचं हाल एवढं बेहाल होत आहे इथं की नगरपालिका झोपा काढते आणि नगरपालिका फक्त कर टॅक्स वसूल करते. दररोज दहा रुपये पंधरा रुपये या भाजीपाला विक्रेत्याकडून लोकांकडून घेतले जातात. त्या बदल्यामध्ये नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी सीईओ मॅडम कसल्याही पद्धतीची सोयी सुविधा देत नाहीत. याकडे आता जनतेचं लक्ष आहे आणि या भाजीपाला विक्रेत्याचं म्हणणं आहे की आम्हाला सोयी सवलती निर्माण करून द्याव्या. या ठिकाणचे नगरसेवक असतील, प्रशासकीय अधिकारी असतील आणि जिल्हाधिकारी साहेब स्वतः तुम्ही लक्ष द्या, कारण ही खाद्य जे आहे भाजीपाला हे प्रत्येक जण व्यक्ती या शेतकऱ्याकडून खरेदी करतो आणि हे घाणीच्या साम्राज्यात हे भाजीपाला घेऊन बसावं लागतंय, विकावं लागतंय. तर तो भाजीपाला स्वच्छ आणि चांगला ताजा भाजीपाला ग्राहकाला मिळावा ही प्रांजळ भूमिका शेतकऱ्याची आहे. तर या शेतकऱ्याकडे लक्ष देऊन अत्यंत चांगला जागा, नियोजित जागा, पाण्याची सोय, लाईटची सोय आणि यांना बसण्याची सोय करावी एवढीच मागणी शेतकऱ्यांची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये वसुधा फड मॅडम नगरपालिकेच्या सीईओ यांना सद्बुद्धी मिळेल का आणि या गोरगरिबाला न्याय मिळवून देतील का याकडे आता जनतेचे लक्ष आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी, वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धाराशिवकर.